गाईज, आत्ता माझं ऑफिस सुटलंय, वाजलेत 7:30 आणि आत्ता आपण चाललोय घरी. तर आज जरा जास्तच उशीर झाला मला ऑफिसला यायला आणि आपण त्यामुळं मला घरी जायला पण खूप उशीर होतोय. माझ्या ऑफिसची सिस्टम अशी आहे की तुम्ही या आणि 9 आवर्स वर्किंग करा आणि 9 आवर्स नंतर जावा. तर ही मला असं वाटतं की खूप चांगली सिस्टम आहे, प्रत्येक ऑफिसला अशी असायला पाहिजे. कारण नाही का मुंबईमध्ये ट्रॅफिक इतकं जास्त असतं, कधी कधी गाड्यांचा इश्यू असतो, काही इश्यू असू शकतो. तर खूप बेस्ट गोष्ट आहे ही. तर बापरे, इतकी खराब क्वालिटी, ठीक आहे. पण तुम्हाला माहिती आहे का, एक माझ्या यूट्यूबचे सगळ्यात जास्त फॉलोअर्स मला ज्या व्हिडिओनं आणून दिलेत ना, तो व्हिडिओ मी इकडंच रेकॉर्ड केलेला, असाच अंधारात चालता चालता. तर वाव, तर मी ह्या व्हिडिओमध्ये एक गोष्ट मॅनिफेस्ट करू शकते की जसे मला माझ्या यूट्यूबच्या एका शॉर्टनं, जे मी असंच चालता चालता इथंच जास्त फॉलोअर्स आणून दिलेत, तसेच मला ह्या लॉंग व्हिडिओनं फॉलोअर्स आणून द्यावेत देवा, प्लीज. <laughs> सॉरी, सबस्क्रायबर्स. आणि तुम्हाला माहिती आहे का, मी इकलौता ऐसा शख्स हूँ की माझे 15,000 की नाही, सॉरी, 13,000 माझे सबस्क्रायबर्स असून सुद्धा माझा चॅनल अजून मॉनिटाईज झालेला नाही आहे. कारण इतके सगळे लोक, माझे एक दोन फ्रेंड्स आहेत, त्यांचे 2000 सबस्क्रायबर्स आहेत, त्यांचे 2500 सबस्क्रायबर्स आहेत आणि त्यांचा चॅनल मॉनिटाईज झाला आहे. पण मीच अशी व्यक्ती आहे की जिचे 13,000, 13,000 म्हणजे कळते का, 13,000 लोकांनी प्रेफर केलंय, चूज केलंय माझे व्हिडिओज पाहायचे. आणि जनरली असंच कोण सबस्क्राईब करत नाही, काहीतरी वाटतं लोकांना म्हणून सबस्क्राईब करतात. तरी पण मला अजून माझे एवढं हे झालेलं नाहीये, काय बोलतात, माझं अजून मॉनिटाईज झालं नाहीये. तर प्लीज मला हेल्प करा चॅनल मॉनिटाईज व्हायला. आणि आजचा आपला आहे Day 29 of 90 days challenge. आणि मी काही ना काहीतरी करून, माझे प्रयत्न बघा, माझे गट्स बघा, मी काही ना काहीतरी करून, काही ना काहीतरी करून मॅनेज करतेच आहे व्हिडिओ बनवायला. तर चला, आता मी आले माझ्या गाडीपाशी, जाऊयात घरी. गाईज, आता घरी आले मी आणि घरी येताना अचानक मनात विचार आला की आजच्या दिवसाला थोडंसं स्पेशल बनवायला आपण धनराजसाठी काहीतरी घेऊन जायचं का? म्हणजे आता तो घरी आहे, वाट बघतोय. त्याला मी ऑफिसमधून निघताना सांगितलेलं की धनराज, मी तिथून ऑफिसवरून निघते आता. म्हटलं की चला त्यासाठी काहीतरी घेऊन जावं, काहीतरी म्हणजे काय पण असंच कॅडबरी वगैरे, छोटीशीच गोष्ट, पण जी पाहून तो खुश होईल. तर चला माझ्यासोबत दुकानात, आपण एक कॅडबरी घेऊयात, कारण त्याला आवडते डेअरी मिल्क वगैरे असं नाही का, कॅडबरी त्याला आवडतात. तर बघते मी दुकानात कुठली कॅडबरी भेटती, ती घेते आणि मग आपण जाऊयात आणि आपण त्याची रिॲक्शन बघूयात. तर गाईज, मी ही ना डेअरी मिल्क घेतलेली आहे धनराजसाठी. चला आता बघूयात त्याची रिॲक्शन काय. Dairy Milk, Dairy Milk, Dairy Milk, Dairy Milk. छान वाटतं ना असं. म्हणजे तो कधी कधी काय होतं माहितीये का, तो जेव्हा दुकानात जातो ना तेव्हा सामान वगैरे घ्यायला, तर हळूच माझ्यासाठी एखादी कॅडबरी घेऊन येतो. तर मी आज विचार केला की मी पण त्याच्यासाठी एक कॅडबरी घेऊन जाते. तर चला, तुम्हाला त्याची रिॲक्शन दाखवते.
Welcome home. हो, Cadbury, thank you so much.
<laughs> मी म्हटलं जरा एक्साइटमेंट वगैरे दाखवाल तर म्हणतं Cadbury. I know it is Cadbury.
Cat एक्साइटमेंटच आहे ना, तू आल्याची एक्साइटमेंट जास्त आहे. कॅडबरी काय, कॅडबरी येत राहते, पण आमची कॅडबरी आली ना, आमचं डेअरी मिल्क आलं ना, आमचं ते महत्वाचं आहे.
धनराज, मी हे पोस्ट करणार आहे.
कर ना पोस्ट, घाबरताय कोणाला? घा केले काय हम तुम्ही.
<laughs> तर गाईज, ह्या धनराजच्या रिॲक्शन सोबत आजचा व्हिडिओ एंड करूयात. आतापर्यंत सबस्क्राईब केलं नसेल तर काय खात होतास तू?
सबस्क्राईब करा. मनुके आणले होते आम्ही, नाशिकवरून आणलेले मनुके, जे मी विसरून गेलो होतो आणि आज आठवले म्हणून खाल्ले.
पण ती झाकून ठेवायचं ना. आता हे बघा, ऑब्जेक्शन्स म्हणजे खाल्लेत खाल्लेत, डब्बा तसाच उघडा.
एनी ऑब्जेक्शन्स?
ठीक आहे, बरं उघडा ते उघडा, ॲटलिस्ट धनराज लक्ष ठेवायलाच काय संबंध आहे?
मी होतो इथं लक्ष ठेवायला.
ॲटलिस्ट कॅरी बॅग तरी झाकून ठेवायची, असं ठेवायचं, मग परत माणसाला खाऊ वाटेल का? बरं ठीक आहे, आता हे आम्ही भांडण आमचं आम्ही सॉल्व्ह करतो पुढं. तुम्ही आतापर्यंत सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि आमची सिरीज कंप्लीट पहा. भेटूयात पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.
बाय बाय.